आपल्या सर्वांचा लाडका सण म्हणजे गणेशोत्सव. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो. देशभरात मोठ्या उत्साहानं हा सण साजरा केला जातो. मात्र कर्नाटकातल्या काँग्रेस सरकारने या सणामध्ये विघ्न आणलंय. हिंदू बांधवांचे सण समारंभ आल्यावर काँग्रेसची पोटदुखी वाढायला लागते. आज कर्नाटकमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला चक्क अटक करण्यात आली. तुमचा विश्वास बसत नसेल, पण हे सत्य आहे. तुम्हीच पहा. खर तर मखरात शोभून दिसणारी आपल्या बाप्पाची मूर्ती पोलिसांच्या पिंजऱ्यात पाहावत नव्हती. तमाम गणेश भक्तांसाठी हृदय पिळवटून टाकणारं हे दृश्य आहे. आपल्या बाप्पावर ही वेळ आणली ती या हिंदू विरोधी काँग्रेसमुळे. कर्नाटकात गणपती विसर्जनादरम्यान काही जिहाद्यांनी दगडफेक केली. यावर हिंदू बांधवांनी विरोध केला तर काँग्रेसच्या आदेशावरून पोलिसांनी हिंदू बांधवांना अटक करून गणपतीच्या मूर्ती जप्त केल्या. गणेशोत्सव हा संपूर्ण समाजाने एकत्र येऊन साजरा करण्याचा सण, पण काँग्रेसला एकवटलेला हिंदू समाज डोळ्यात खुपत होता. एकत्रित आलेल्या हिंदूंच्या शक्तीवर जिहाद्यांनी केलेला हल्ला ही काँग्रेसची चाल तर नाही ना? काँग्रेसच्या या कृत्यामुळे पुन्हा एकदा करोडो हिंदू बांधवांच्या भावनांना ठेच पोचली आहे. इकडे राज्यात हिंदू विरोधी पिल्लावळींचा देखील आता पुन्हा एकदा सुळसुळाट सुरू झालाय. नास्तिक आणि स्वतःला देवांचा बाप समजणाऱ्या शरद पवारांसमोर या हिंदू विरोधी पिलावळी हिंदू देवदेवतांचा अपमान करत होते आणि हे शरद पवार काँग्रेसच्या खासदारांबरोबर बसून त्याच भाषणावरती सभेत टाळ्या पिटत होते. या घटनेवर जनाब उद्धव ठाकरेंनी एक चकार शब्द काढला नाही. मुस्लिम मते पदरात पडल्यापासून त्यांना हिंदुत्वाचाच विसर पडलाय. हिंदू सण, हिंदुत्वावरून काँग्रेसी लोकांना पहिल्यापासूनच आकस आहे. यांचेच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या घरी 2009 साली इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं, ज्यात भारताचे त्यावेळेचे सरन्यायाधीश देखील सामील झाले होते. मात्र मोदीजी जेव्हा गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी सरन्यायाधीशांच्या घरी गेले तेव्हा हिंदू विरोधी काँग्रेसला पोटशूळ उठला. आज आमच्या बापाला अटक करण्यापर्यंत या हिंदू द्वेषी काँग्रेसची मजल गेली आहे. लक्षात ठेवा, या राज्यात जर पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपले सण समारंभ साजरे करण्यावर हे बंदी घालतील, कारण त्यांचे मुख्यमंत्री घरी बसून कोमट पाणी पितील आणि जनतेला आपलं कुटुंब आपली जबाबदारी म्हणून वाऱ्यावर सोडतील.